आपण पाहताय क्राईममुक्त महाराष्ट्र रोखोक वार्तांकन रोकठोक बातमी कोपरगाव निवारा येथील प्रकाश सुखदेव कांगणे यांच्या निवारा कॉर्नर कोपरगाव येथील राहत्या घरासमोरून एच एफ डिलक्स मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा एच जे ब्याऐंशी तेरा व त्यांच्या शेजारी असलेले नितीन नाधू लष्करे यांची एच एफ डिलक्सा एम एच सतरा सी एफ झिरो चार एकतीस अशा दोन मोटरसायकली कुणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्या त्याबाबत प्रकाश सुखदेव कांगडे यांच्या तक्रारीवरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशन गुणा रजिस्टर नंबर एकशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे एकोणऐंशी चारशे अकरा प्रमाणे दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता या प्रकरणी मोटरसायकल करण्यात आल्या सदर गुन्ह्याचा तपास कोपरगाव शहर पोलीस करत असताना बावीस जून दोन हजार चोवीस रोजी शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना गोपनीय बातमीदारामार्फत श्रावण सखाराम वाघ राहणार सोमठाणे जोश तालुका एवला याच्याकडे चोरीची मोटरसायकल असल्याची माहिती मिळाली पोलीस निरीक्षक देशमुख यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे पोलीस हेड कॉन्स्टेबल बी एस कोरेकर डी आर तिकाणे जालिंदर तमनर अर्जुन दारकुंडे पोलीस कॉन्स्टेबल गणेश काकडे श्रीकांत कुराडे महेश फड यांचे पथक तयार करून त्यांना योग्य त्या सूचना देऊन सदर संशयित आरोपीचा शोध घेण्याकामी रवाना केले या पथकाने श्रावणचा खराम वाघ राहणार सोमठाणे जोश तालुका एवला यास त्याच्या गावातून ताब्यात घेऊन त्याच्याकडे चोरीच्या मोटारसायकल बाबत विचारपूस केली तेव्हा त्याने सुरुवातीला उडवा उडवीची उत्तरं दिली मात्र दाखवताच कृष्णा शिंदे राहणार इंदिरा कोपरगाव याने कोपरगाव परिसरातून माझ्याकडे माझ्याकडे विक्रीसाठी आणून दोन असल्याची कबुली दिली त्यांच्याकडून त्या दोन मोटरसायकली ताब्यात घेत पोलिसांनी त्या आरोपीस ताब्यात घेतले तर मोटरसायकल चोरी करणारा मुख्य आरोपी कृष्णा प्रकाश शिंदे राहणार इंदिरा नगर कोपरगाव याचा शोध पोलीस घेत असताना मोटरसायकलवरून वरून तो पळून जात असताना पोलिसांनी पाठलाग करून त्यास पकडले पोलीस स्टेशन त्या त्या चोरीच्या मोटारसायकल बाबत त्याच्याकडे अधिकची विचारपूस केली मात्र त्यानं देखील सुरुवातीला उडवा उत्तरे दिली परंतु पोलिसांनी दाखवताच त्याने कोपरगाव शहरातून विविध ठिकाणावरून वेगवेगळ्या कंपनीच्या मोटरसायकल चोरी केल्या असल्याची कबुली देऊन सर्व मोटरसायकल या श्रावण सखाराम वाघ यांच्याकडेच दिल्या असल्याचे सांगितले सदर आरोपींना गुन्ह्यात अटक करून आरोपी कृष्णप्रकाश प्रकाश शिंदे व श्रावण सखाराम वाघ यांना समोरासमोर घेऊन त्यांच्याकडे चोरीच्या मोटारसायकल